नमस्कार, Stitching with leela चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता मी हे फुग्याचे हात शिकवते. तर हे जर टॉपसाठी हे कापणार आहे आपण. आपण हे माप बघितलं, याच्यासाठी कापतोय आपण हे. हे बघा, हे 6 ते 6.5 वर्षाच्या मुलीसाठी टॉप किंवा वन पीस, त्याचं हे माप आहे. हात उंची 5 आहे, हे बघा 5, आणि हातघडी 8 आहे. हे बघा, हे डबल घडी आहे पूर्ण, हे उंची आहे बघा, ही बंद बाजू आहे हाताची. तर याची उंची आहे 8, म्हणजे 5साठी आपण ही 8 घेतलेली आहे बघा, 8 घेतलेली ही. आणि अशी रुंदीमध्ये 4 किंवा 5 असे मिळवले तरी चालतात, तर यातून 4 मिळवले. एका कसा मुंडा आपला 5 आहे, 5 आणि 4 9, 5 आणि 3 8 घेतले असते तरी जमले असते. फुगा थोडा कमी जास्त येतो तरी पण चालतं, असं काही नाही. लहान मुलींचे हात आहेत हे. तर हे बघा, इथून वरनं 2.5 इंच घेतलेत आपण हे. हे बघा, हे 2.5 इंचावर एक खून करून घ्यायची. त्याच्यानंतर इकडून 5 इंचावर आपल्याला आकार द्यायचा आहे. 5 इंचावर आपल्याला आकार द्यायचा आहे. आणि याला एकच आकार असतो, याला काही 2 आकार नसतात. छोट्या मुलींचे फुग्याचे हात आहेत. तर बघा तुम्ही, हे बघा असा आकार येणार, हा एकच आकार येणार. हे घेतले आपण 5, इथं घेतले 2.5, उंची घेतली 8 आणि ही 9 घेतले. हे बघा फुग्याचे हात, त्याचं कटिंग करते मी बघा. हे बघा, हे असे दिसणार आहेत. हे बघा असे दिसणार आहेत. तर ह्या मापाचेच हे हात काढून घेतलेले आहेत बघा. ह्या कपड्याचा आपण वन पीस शिवलेला आहे, तर त्याला आपण हे जोडणार, तर त्याचं शिवणार आहे, तर त्याच्यासाठी आपण हे हात तयार करून घेऊया आधी, मग त्या वन पीसला आपण ते जोडणार आहे. हे बघा, हे बघा, हा असा येतो हाताचा आकार. मुंड्यापेक्षा 3 ते 4 इंच रुंदी जास्त आहे हाताची, आणि उंचीपेक्षा 3 इंच किंवा 4 इंच जरी जास्त घेतले तरी काही हरकत नाही. हे बघा, आता हे तयार कसे करायचे हे तुम्हाला मी दाखवते.
हे बघा, हे लेसचा वापर करणार आहे आपण. आणि आधी ही खालची पट्टी आपण ही दुमडून घेणार आहे. हे बघा, अशी बारीकशी एकदम छोटीशी दुमडून घ्यायची, त्याला मग आपण लेस लावणार आहे. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही पट्टी आपण दुमडून घेतलेली आहे बघा, ही हाताची खालची बाजू फुग्याच्या हाताची. आता ह्याला आपण लेस लावून घेऊया इथनं. हे बघा, अशी लेस लावूया आपण वरनं, कारण आतून लावली तर ही डिझाईन जाते, त्यामुळे आपण ही अशी वरूनच लावूया. हे बघा, अशी लावले आपण ह्याला. आता आपण अशी 1 इंचावर चुन्या घेणार आहे. हे बघा, इथून पूर्ण झालं तर पूर्ण घेऊ, जर उसवायला लागलं तर साईडने उसवायचं, म्हणजे ते काय शिलाईमध्येच जातं. किती मापाचे लागतात तेवढे आपण करून घेऊया. हे बघा, चुन्या घेतल्या. आता आपल्याला ही हातजाडी 4 तरी ठेवावी लागेल, 4साठी हे 8, मग तर 9.5 किंवा 10 असलं तरी चालेल, शिवण्यात गेलं तरी. कमी जास्त झालं तर आणखी 1-2 चुन्या घेऊन टाकू आपण. हा, हे बघा, जास्त आहे थोडं. मी इथं साईडला थोडं सोडलं होतं मी, तिथं परत आपण चुन्या करून टाकू.
आता आपण ह्याच्यावर काय करू, छोटीशी रिबन लावूया इथं मध्ये. इथं आपण शिलाई उसवू नये म्हणून हे बघा रिबन लावायची, नाहीतर मग साधं परत डबल असा कपडा लावला तरी असून आता आत पट्टी लावली तरी चालते. आपण रिबन आहे आपल्याकडे सफेद कलरची छान, ते लावून टाकूया. हे बघा, हे व्हाईट कलरचे रिबन आहे आपल्याकडे, हे असे वरनं ह्या शिलाईच्या वरून लावून टाकू आपण. हे बघा, हे रिबन लावून घेतो आपण ह्याच्यावरून शिलाईवर, बरोबर आहे शिलाईवरून. हे बघा, हे असं होणार. आता ह्या बाजूने पण आपल्याला चुन्या घ्यायच्या. तर इथून असे 4 किंवा 5 इंच असे घ्यायचे. हे बघा हे, आणि ह्या चुन्या घेऊन टाकायच्या आपण इथं खून करून घेऊ. हे बघा घेतलेले एवढ्या आपल्याला चुन्या घ्यायच्या त्या. हे बघा इथून आपण चुन्या करणार आहे.
व्हिडिओ पाहिलात का तुम्ही पूर्ण? हे बघा, हे असे हात दिसतात फुग्याचे, लहान मुलींसाठी आहेत त्यामुळं असे हा फुगा जास्त घेतला मी. हे बघा, ब्लाऊजच्या हाताचं थोडंसं शिवायला थोडा फरक आहे, फक्त घडी जरा कमी जास्त असते. बाकी बघा, हा फुग्याचे हात आहेत, ते टॉपसाठी आपण शिवलेले आहेत, तुम्हाला ते लावून दाखवेल मी. हे बघा, लावल्यावर खूप छान दिसतात ते. हे बघा असे, हे बघा, हा पूर्ण व्हिडिओ पाहिलात का? पाहिला असेल, आवडला असेल तर Stitching with leela या चॅनलला Like करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.